नमस्कार फ्रेंड्स, Dipa's Cookingमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत चोको चिप्स, तेही घरच्या घरी आणि खूप स्वस्तात. अगदी दहा पंधरा रुपयात आपले चोको चिप्स तयार होतील. कोणी म्हणणार नाही की हे घरी तयार केले. केक डेकोरेशनसाठी किंवा बिस्किटांवर टाकण्यासाठी जे चोको चिप्स असतात अगदी तसेच होतील. आणि दोन फ्लेवरमध्ये, एक चॉकलेट फ्लेवरमध्ये करू आणि एक मस्त मिल्क फ्लेवरमध्ये व्हाईट. खूप सोपी रेसिपी आहे. इथे एक मी डार्क फॅन्टसी चॉकलेट घेतलेली आहे. अगदी दहा रुपयाचं पॅकेट आहे हे. तुम्ही ओरिओ बिस्किट घेऊ शकता किंवा हॅपी हॅपी तेही छान आहे, ते घेऊ शकता. इथे आपल्याला बिस्किटांची क्रीम काढायची नाही आहे, तसेच बिस्किट तोडून टाकायचे आहे मिक्सरमध्ये आणि याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, पावडर करायची आहे. बघा छान सारखी पावडर तयार झाली आहे. आता याला थोडंसं गोड करण्यासाठी एक चमचा मी साखर घातलेली आहे. तुम्ही आधीही घालू शकता बिस्किटांसोबत. आणि इथे आपलं पावडर रेडी झालं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, छोटी मुलं देखील करू शकतील. आणि इथे थोडंसं हळूहळू एक एक चमचा आपल्याला दूध घालायचं आहे. एका वेळी नाही घालायचं, थोडंसं एक एक चमचा घालायचं, म्हणजे दूध ॲब्सॉर्ब होते. इथे मला टोटल सहा चमचे दूध लागलेलं आहे. आधी पूर्ण मिक्स होऊ द्यायचं दुधाला आणि मगच घालायचं. आणि खूप जास्त पातळ पेस्ट करायची आहे, अगदी थिक पेस्ट करायची आहे. बघू शकता खूप थिक पेस्ट करायची आहे, अगदी चिकट चिकट आहे. थोडंसं दूध घालायचं आहे. आता याच्यापेक्षा जास्त दूध नको आपल्याला. सर्व मिक्स करून घेऊ छान. बघू शकता मेहंदीसारखंच टेक्स्चर आलेलं आहे. आता इथे मी एक दुधाचं पॅकेट घेतलेलं आहे. तुम्ही ह असल्यास घ्या, नाहीतर मग घरी कोणतं पॅकेट असेल पॉलिथिन ते तशी घ्या, ज्याचं कोन बनवू शकणार. इथे दुधाचं पॅकेट छान धुवून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपण मिश्रण भरून घेऊ. खूप थोडंसं मिश्रण आहे पण त्याचे खूप मोठे चोको चिप्स होतील. अगदी केकच्या डेकोरेशनसाठी तर घरी खूप छान आहे. एवढ्या याचे आपले खूप सारे चोको चिप्स होतात. सर्व मिश्रण एका कॉर्नरला घेऊन घ्यायचं.
याला छान बांधून घेऊ आपण रबरने, म्हणजे आपलं मिश्रण बाहेर येणार नाही. नसेल तर धाग्याने बांधू शकता. आता याला टोकाने थोडंसं कापून घ्यायचं. अशी एक शीट घ्यायची, असेल तर घ्या, नाही तर पॅकेट कोणतंही पॅकेट घेऊ शकता, पॉलिथिन असेल ते. थोडंसं कापायचं आधी, खूप जास्त कापू नका. आणि असे छोटे छोटे बॉल्स टाकायचे. माझे या पॉलिथिनवर बॉल्स एवढे छान आले नाही, त्यामुळे मग मी का कागद चेंज केला. कागदावर खूप छान येतो पॉलिथिनपेक्षा. पण नंतर मी दोन्ही याच्यावर टाकले, याच्यावरही टाकले आणि कागदावरच टाकले. आता कागदावर टाकून ह्या कागद एक साईडला छान शायनी आहे आणि एक साईडला असं नॉर्मल कागदासारखं आहे. साडीच्या पेप आपण सा नवीन साडी घेतो त्यामध्येच जसा कागद येतो तसंच कागद आहे हा. ह्याला परतही वापरू शकतो आपण. असा कागद असल्यास घ्या, नाही तर बटर पेपरही घेऊ शकता. अशा प्रकारे सर्व कागदावर काढून घेतलेले आहे. आता व्हाईट कलरचे करू. इथे अर्धा कप मी दूध पावडर घेतलेला आहे आणि तीन चमचे साखरचं पावडर घ्यायचं, पिठी साखर, आणि छान मिक्स करून घ्या. अगदी दोन साहित्यात आपलं होऊन जाईल. आणि थोडंसं दूध टाका, दूध हळूहळू टाका, इथे जास्त दूध लागणार नाही. अगदी तीन चमचे दूध लागलेलं आहे. एका वेळी दूध टाकू नका, खूप जास्त पातळ करायचंच नाही आहे आपल्याला. बघू शकता थिक पेस्ट झाली आहे. आता याला पॉलिथिनमध्ये भरून घेऊ. पायपिंग बॅग असेल तर ती घ्या, त्याने छान मस्त होईल. नसेल तर मग आपला घरगुती पर्याय खूप छान आहे. अशाच प्रकारे आपण यालाही बांधून घेऊ छान.
सर्व मिश्रण एका साईडला करायचं, कॉर्नरला, आणि त्याला फोल्ड करून रबरने बांधून घ्यायचं. रबरने बांधा किंवा धाग्याने बांधू शकता. आणि बारीकसं कापून याचेही छान चोको चिप्स पाडून घेऊ. अशा प्रकारे आपले छान चोको चिप्स रेडी झाले आहे. आता याला सुकून घ्यायचं एक दिवस उन्हामध्ये आणि बघू शकता एक दिवस उन्हातून उन्हामध्ये किंवा रूममध्ये पण सुकवू शकता. जिथे आप तुम्हाला सुकवता येईल रूममध्ये किंवा बाहेर तिथे सुकवा. आणि बघा सर्व चोको चिप्स मस्त कागदावरून निघून गेले आहे आणि कागद परत वापरता येऊ शकतो. आता याला छान एका बाउलमध्ये काढून घेऊ. इथे आणखी एक कागद मी प्लास्टिकचा होता तो त्याच्यातही काढले होते, पण तो बाहेर सुकवल्यावरच तो उडून गेला, त्यामुळे त्याच्यातले ते राहिले, नाही तर आपले खूप सारे चोको चिप्स झाले असते. व्हाईट थोडेसे चिपकून जातात कागदाला, पण निघून येतात. थोडंसं हाताने काढावं लागते, खूप जास्त चिपकणार नाही, हलकेसे निघून येतील हे लवकरच. बघा बघून आपले व्हाईट चोको चिप्सही तयार झाले आहे. तुम्ही जर केक बनवणार असणार तर त्यावर छान डेकोरेशनसाठी खूप छान आहे. आणि इथे घरच्या घरी स्वस्तात आपले चोको चिप्स तयार झाले आहे. कसे झाले मला नक्की सांगा, तुम्हीही ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.